हैदराबाद गॅझेटियर आहे आणि सातारा गॅझेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मुदतवाढ आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. तो मुद्दा असा आहे की जे काही सॅम्पल्स आपल्याला मिळालेले आहेत, संख्या मिळालेली आहे आपल्याला, नावं नाही आहेत आणि त्याच्या संदर्भात मग कसं पुढे जायचं म्हणून आज आम्ही परत संध्याकाळी पाच वाजता आपल्या राज्याचे ॲडव्होकेट जनरल जे आहेत त्यांच्या समेत परत बैठक आहे. त्यांना आम्ही आता माहिती सांगितली, माहिती पाठवली. आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या समेत आता पुन्हा पाच वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्या समेत चर्चा होईल. मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे त्याच्यातून काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत, मग पुढे आपल्याला जाणं त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल. आज भेट घेण्याचा प्रश्न नाही, कारण त्यांनी मुद्दे आता उपस्थित केले आहेत. पुन्हा ते हे सांगणार की मी जी माहिती मागणी केलेली आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय केलेला आहे. मुंबईकरांना विनंती आहे, आपण थोडं आता ह्या ह्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतंय त्यांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे, कारण मुंबईकरांना त्रास होतो ही गोष्ट सर्वश्रुत आहे. कोणत्या आंदोलनाची कोणत्या शहरामध्ये थोडाफार जनतेला त्रास होतोच आहे, पण तो काही जाणीवपूर्वक नाही आहे. एक विशिष्ट मागण्यासाठी आंदोलन होतं आहे, केवळ maratha समाज नाही तर कोणत्याही समाजाकरता होईल. मला वाटतं तो एक संवेदनशील प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या जे मांडतायत किंवा त्या मागण्याला प्रतिसाद सरकार देत आहे, याच्यामध्ये दोघांच्या दोन्ही बाजूने संवेदना आहेत. म्हणून मला वाटतं की आमचा त्या ठिकाणी जो maratha बांधव जे आंदोलन करतोय तो सुद्धा जनतेला कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही या संदर्भात सुद्धा दक्ष दक्षता घेईल असं मला वाटतं. माननीय जरांगे पाटीलांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका, जनतेला त्रास होईल असं करू नका. मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील, तर ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना.
जरांगे पाटील
त्याच्यामध्ये मला वाटत नाही. आणि स्वतः ते जरांगे पाटीलच सांगतायत, मला वाटतं त्यांच्या आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल, याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे.
जरांगे पाटील असं म्हणाले की बैठका सुरू आहेत, मात्र अंमलबजावणी होत नाही. उद्यापासून मी पाणी सुद्धा बंद करणार आहे, कठोर उपोषण सुरू करतोय.
पाणी सुद्धा घेणं बंद करणार आहे.
नाही असं आहे की म्हणून त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे किंवा आमच्या न्यायमूर्ती महोदयांच्या समोर त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, म्हणून आम्ही आज बसलो ना. म्हणजे रविवारी आम्ही सुद्धा काही सुट्टी घेतलेली नाही आहे किंवा कोणी मंत्री महोदय गावाला गेले नाही, यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलोय पुन्हा. आज ॲडव्होकेट जनरल साहेबांनी विनंती केली रविवार असताना आपण वेळ द्या, मग त्यांनी आता पाच वाजता वेळ दिलेली आहे. यासाठीच आम्ही सगळे एकत्र चर्चा करतोय की मार्ग निघा म्हणून.
बरं, राजकीय
साहेब, काल
चंद्रकांत,
नेत्यांच्या भेटीगाठीच
काल काल एक मिनिट, शरद पवार यांचं एक विधान होतं की शासनाला त्यांनी अशी टीका केली की बहात्तर टक्के द्यावं, केंद्राने या संदर्भातली मंजुरी द्यावी. परत हे विधान करून अजून काही मतप्रवाह बदलायचा प्रयत्न केला जातो का, की सरकारला कोंडी केली
घटनेत
तमिळनाडू.
जाते?
घटनेत बदल करून हे केलं जाऊ शकतं असं त्यांनी सूचित केलंय.
असं आहे, मला शरद पवारांचं नेहमी आश्चर्य वाटतं की ते राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री होते, मग चौऱ्याण्णव साली मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना त्यांच्या हे काय लक्षात आलं नाही की आपण त्यावेळी maratha समाज अंतर्भाव करा म्हणून. दहा वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते, त्यावेळी केंद्रामध्ये यू युपीचं सरकार होतं, राज्यामध्ये युपीचं सरकार होतं. दहा वर्ष त्यांना समजलं नाही का, लक्षात आलं नाही का त्यांना की घटना घटनेत बदल करून देऊ शकतो आपण? कारण maratha समाजाची मागणी आरक्षणाची आज नाही ना, ती जुनीच मागणी आहे. म्हणजे आपल्या स्वतःकडे ज्यावेळी जबाबदारी होती त्यावेळी ती जबाबदारी पूर्ण केली नाही. आज आज या प्रश्नावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करतायत, हे दुर्दैव आहे. एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यानं त्यांच्या कोणी अपेक्षा नाही आहे.
दोन दिवसांपूर्वी त्यांनी
तर असं वाटतंय का की ते सरसकट असं ओबीसी मधून खरं ह्यांना आरक्षण देणं शक्य होऊ शकतं सरकार?
हे हे बोलावं ना शरद पवार साहेबांनी किंवा त्यांच्या विका महाविकास आघाडी लोकांनी सांगावं ना की maratha आपल्या ओबीसीमध्ये maratha समाज आरक्ष आरक्षण देता येईल, जाहीर करा त्यांनी भूमिका. त्याच्यावर काही बोलत नाही. मग घटना दुरुस्ती केली पाहिजे, ही काय हे असं आहे, ही हे ज्ञान ज्ञानदानाचं काम द्यायचं काही त्यांच्याकरता त्यांनी देऊ नये आम्हाला. जी मागणी समाजाची आहे की maratha समाजाला ओबीसीत आरक्षण द्यावं, देता देता शरद पवारांनी सांगा, पवार साहेबांनी घेऊ आम्ही देऊ देऊ दिलं पाहिजे. इतकं म्हणजे त्याला घटना दुरुस्तीपर्यंत जायची गरज नाही ना.
नाही त्यांनी दोन दिवसांपूर्वी जेव्हा प्रश्न विचारला गेला त्यावेळेला भूमिका याबद्दल काही स्पष्ट केलं नाही. मात्र आज असं देखील सांगितलं जातं की स्वतः शरद पवार आझाद मैदानावर जाऊन जरांगेंची भेट घेणार आहे.
असे कोणी कोणा कोणी कोणाला भेटू शकतो ना, त्यांनी भेट घेणं काही वावगं नाही आहे. भेट घेतल्या जरांगे पाटलांना भेट घेतल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांना हाच प्रश्न विचारला पाहिजे, ठीक आहे मला भेटायला आलं बरोबर आहे, पण तुम्ही maratha समाजाला ओबीसीत आरक्षण देऊ शकता एकदा जाहीर करा हो का नाही म्हणून, एवढीच अपेक्षा आहे. बाकी काय आम्हाला त्या त्या भेटीमध्ये कुणी भेटावं ना भेटावं हा प्रश्न कुठे येतो?
सोयीचं राजकारण होतं म्हणायचं का?
शरद पवार यांच्या पक्षाकडनं मंडल यात्रा ही कुठेतरी आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळालेलं होतं, ती स्थगित करण्यात आली. त्यानंतर जे त्याचे प्रमुख होते राजापूरकर, ते थेट जाऊन त्या व्यासपीठावर जातात आणि सांगतात आमचा पाठिंबा आहे. नेमकं याकडे कशा प्रकारे बघायचं? एकीकडे कुठेतरी दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा हा प्रयत्न.
नाही, मी त्यावर भाष्य करणार नाही. मला खरं या प्रश्नात राजकारण मला करायचं नाही, ज्यांना राजकारण करायचं त्यांना करू द्या. जरांगे पाटलांना माझी हीच विनंती आपल्या माध्यमातून की जे येतात हे राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांना हा प्रश्न विचारा पहिल्यांदा, मग तुम्ही त्यांचा हेतू काय आहे, आर आमचा पाठिंबा आहे, दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, पण एकदा एका बाजूला यात्रा काढायच्या आणि दुसऱ्या बाजूला पाठिंबा द्यायचा, मला वाटतं हे जे राजकारण चाललेलं आहे त्यातून maratha समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकारही करतायत. त्यांना प्रश्न तेवढ ठेवायचा आहे, सोडवायचा नाही. आमच्या सरकारची भूमिका मात्र हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.